तुम्हाला माहिती आहे का गोष्ट? हा, मग ते आपण आज ऐकूया. हा, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. एक असती म्हातारी. एक असत्या काय असत्या? म्हातारी असत्या. ती कुठं जाणार असत्या? तिच्या मुलगीच्या घरी राहायला जाणार असत्या. तिच्या लेकीचं घर कुठं असतंय? रुकडी आणि माणगाव कसं गाव आहे का नाही, तसं तिच्या मुलगीचं गाव असतंय. मग ती काठी टेकी टेकी, तिथे जंगल असते, जंगलातून त्या वाट असत्या. मग हळूहळू काठी टेकी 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 ती तिच्या मुलगीकडे जाणार असत्या. मग शेजारच्या बाईला काय सांगत्या, माझ्या जरा घराकडे लक्ष ठेव, मी माझ्या मुलगीकडे जाणार आहे, 4-8 दिवस राहणार आहे आणि मग येणार आहे. मग काठी टेकी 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 मग मध्येपर्यंत जात्या. मग जंगलात गेल्यावर तिथं कोण गाठ पडतोय? कोल्होबा. कोण गाठ पडतोय? मग तो कोल्होबा म्हातारीला काय म्हणतोय? थांब थांब म्हातारी, मी आता तुला खाणार आहे. नको नको कोल्होबा, माझ्या अंगात काय हाड आणि कातड, लेकीकडं जातो, 4 दिवस राहतो, तूप रोटी खातो, धाटी मोठी होतो, येताना तू मला खा. मग कोल्होबा म्हातारीला काय म्हणतोय? नक्की काय? मग ती म्हातारी काय म्हणत्या? अगदी नक्की, अगदी नक्की. मग पुढं काठी टेकी टेकी पुढं जात्या. मग तिथं कोण गाठ पडतंय? हा, मग वाघोबा काय म्हणतोय? थांब थांब म्हातारी, मी आता तुला खाणार आहे. नको नको वाघोबा, माझ्या अंगात काय हाड आणि कातड, लेकीकडं जातो, 4 दिवस राहतो, तूप रोटी खातो, धाटी मोठी होतो, येताना तू मला खा. मग वाघोबा काय म्हणतोय? नक्की काय? मग ती म्हातारी काय म्हणते? अगदी नक्की. मग लेकीच्या घरी जात्या. मग तिथे किती 4 दिवस म्हणत 8 दिवस राहत्या. मग ती जेवत नाही काय नाही. मग तिची मुलगी काय विचारत्या, आई आई तू का जेवणास? मग ती का तिची ती म्हातारी काय सांगत्या, मी आता रस्त्याने चाललो तर जंगलातनं, तर मला वाघोबा आणि कोल्होबा खाणार आहेत. मग ती म्हणते आणि 4 दिवस राहा, तू रोटी खा, धाटी मोठी हो, तुला मी घालवतो, अशी म्हणते तिची लेक म्हणत्या. मग ती काय होतंय, मग आणि 4 दिवस राहत्या, तूप रोटी खात्या, धाटी मोठी होत्या. कशी होत्या?
मग तिच्या घरात, तिच्या मुलगीच्या घरात काय असतंय? लेकीच्या घरात एवढा मोठा काय असतोय? भोपळा. मग त्या भोपळ्याला काय करत्या? आतून होल पाडत्या, त्याला डोळे करत्या, नाक करत्या आणि त्या म्हातारीला, आपल्या आईला काय करत्या? त्यात अशी बसवत्या. कशी बसवत्या? बसवत्या. मग त्या भोपळ्यातून आवाज काय येतोय? चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. मग भोपळा काय येतोय? मध्ये येतोय. मग तिथं काय कोण गाठ पडतंय? वाघोबा. कोण गाठ पडतोय? मग वाघोबा त्या भोपळ्याला काय म्हणतोय? थांब थांब भोपळ्या, तू या म्हातारीला कुठं बघितलंयस काय? मग त्या भोपळ्यातून आवाज काय येतोय? कुठली म्हातारी, कुठली कोठारी,
कुठली म्हातारी, कुठली कोठारी.
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
मग भोपळा पुढं येतोय. मग तिथं कोण गाठ पडतंय? कोल्होबा. कोल्होबा काय म्हणतोय? थांब थांब भोपळ्या, तू म्हातारीला बघितलंयस काय?
थांब थांब भोपळ्या,
मग त्या भोपळ्यातून आवाज काय येतोय? कुठली म्हातारी, कुठली कोठारी,
कुठली म्हातारी, कुठली कोठारी.
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
चल रे भोपळ्या टुणूक.
मग तिकडून वाघ येतोय, कोल्हा येतोय, ही म्हातारीच आहे म्हणतोय. तिचा आवाज ओळखतात आणि काय म्हणतायत? ही म्हातारीच आहे, आता मी खाणार त्या म्हातारीला. मग वाघोबा काय म्हणतोय? नाही, मी खाणार. मग ती म्हातारी काय म्हणते? थांबा थांबा, माझं धड कोण खाणार, पाय कोण खाणार? म्हातारी काय म्हणत्या? माझं धड कोण खाणार, पाय कोण खाणार, मुंडक्याकडचा भाग कोण खाणार, पायाकडचा भाग कोण खाणार? मग तो कोल्होबा म्हणतोय मी खाणार मुंडक्याकडचा भाग. मग वाघोबा काय म्हणतोय? मी खाणार भाग. मग त्या दोघांची काय होत्या? भांडणं लागत्यात. मग म्हातारी काय करत्या? भोपळ्यात बसत्या आणि पळत सुटत्या भोपळा. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, असं करत भोपळा निघून घरी जातोय. आणि ते घरी गेल्यावर काय करते म्हातारी? भोपळा फोडत्या आणि त्याचं काय करून खात्या? भाज्या करून खात्या. संपली गोष्ट. आवडली काय गोष्ट?